नमस्कार, मी Dattatray Rajmane, owner of S K C, founder of S K C. आज आपण एक प्रॉपर्टी घेऊन आलोय. थ्री बी एच के बंगलो आहे, रेंटने द्यायचा आहे. अं, कलानगर जवळ आहे. मस्त असं प्रशस्त असं थ्री बी एच के बंगलो आहे. आपण बघू शकता हॉल. हॉलमध्ये पीओपी दिलेली आहे.
Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life.
Attach toilet bathroom आहे.
So find the real gold. I'll fulfill what I started.
मस्त असं युटिलिटी बॅक साईडला स्पेस आहे मोठा. किचन ग्रेनाइटचं वर्क झालेलं आहे किचन. मस्त असं न्यू बंगलो आहे. ज्यांना कोणाला ऑफिस ऑफिस वगैरे इथून जवळ पडते त्यांनी अं, बघू शकताय. वर जाण्यासाठी जिना आहे. गॅलरी दिलेली आहे मस्त अशी. खालती एक बेडरूम आहे आणि वरती दोन बेडरूम आहे. इंडियन विथ बाथरूम आहे. Master bedroom, second master bedroom आहे. यामध्ये वेस्टर्न प्लस बाथरूम आहे. तसेच आपल्याला गॅलरी दिलेली आहे. फ्रेंच डोअर वगैरे प्रोव्हाइड केलेला आहे. खाली जाऊया, खालची एक रूम राहिले. टू एंट्रन्स आहे या रूमला. छान असं मस्त असं बंगलो आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी कधी एस के सी कॉन्टॅक्ट करू शकता. अं, हा बंगलो बघितला, तो रेंटनी द्यायचा आहे कलानगर येथे. ज्यांना कोणाला ऑफिसेस किंवा कॉलेजेस जवळ पडत असेल, ज्यांना कोणाला रेंटनी हवं असेल, थ्री बी एच के नवीन असं बंगलो आहे, अजून यूज मध्ये पण नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. माझा नंबर आहे नव्वद एकवीस तीनशे ऐंशी तीनशे चोवीस. धन्यवाद.